हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Whiskers. Whiskersच्या मराठीत अर्थ कल्ले, मांजर, उंदीर इत्यादीच्या मिशीचे केश किंवा दाढी मिशा होत आहे. Whiskersला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The cat is cleaning the milk off her whiskers. दुसरा वाक्य आहे, The whiskers grow on the cheeks. तिसरा वाक्य आहे, His whiskers were cut off. चौथा वाक्य आहे, The actor in role of an old man wears false whiskers. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.